kalyan पूर्वेतील एका खाजगी रुग्णालयात काम करणाऱ्या Marathi तरुणीवर एका परप्रांतीय व्यक्तीकडून बेमानुष मारहाण झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. ही धक्कादायक घटना रविवारी दिनांक 20 रोजी घडली. रुग्णालयाच्या रिसेप्शनवर असलेल्या तरुणीने डॉक्टर MRI रुग्णासोबत बोलत आहे, तुम्ही काही क्षण थांबा असे सांगितले. एवढ्याच कारणावरून गोकुळ झा नामक परप्रांतीय व्यक्तीने तिच्यावर लाथाबुक्क्यांनी अमानुष मारहाण केली. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र 24 तास उलटूनही आरोपी पोलिसांना सापडत नव्हता. त्यामुळे मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले. ही आमच्या Marathi भगिनीवर अन्यायाची घटना आहे, आम्ही गप्प बसणार नाही.
आम्ही नेवाळी नाक्याला चाललो होतो, पण एक संशय असा की काय ह्याच्यामध्ये आम्ही जो नुकताच सकाळी व्हिडिओ बघितला त्या व्हिडिओ तो संशय असा मला वाटला आणि संबंधित आमचा जो कार्यकर्ता दीपक कारंडे त्याने पूर्ण सांगितलं, दादा हा तोच आहे. त्यावेळेस आम्ही गाडी थांबवून उतरून त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, तो पुढे पळाला, पण पळत असताना शेवटी आम्ही त्याचा पाठलाग करून त्याला पकडला आम्ही आणि पकडल्यानंतर त्याला सरळ आम्ही त्या गाडीत टाकून त्याला आम्ही संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही त्या हद्दीत त्याला जमा केलेलं.
ताकद लावलेली आहे
नाही नाही लावली आम्ही आम्ही आमची पूर्णपणे ताकद होती आणि ते केलं ना आम्ही योग्य पद्धतीने हे करून आम्ही सहकार्य डिपार्टमेंटला सहकार्य पूर्ण केलेलं आहे.
पण मग तुम्ही इशारा
आणि मेन म्हणजे की त्यांनी पण एक उत्तमरित्या त्यांनी आज बघतोय आम्ही पूर्ण दिवसभर की त्या महिले जे जे मारहाण झालेली आहे तिच्या खाली जो मेन पोलीस बंदोबस्त दिला, सगळं हे डिपार्टमेंटल पण एक आहे आणि चांगल्या पद्धतीने ते काम करतात, आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
मनसेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी थेट पोलिसांना 4 तासांचा अल्टिमेट दिला. 4 तासात आरोपी मिळाला नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने शोधून त्याला तुमच्या हवाली करू. त्यानंतर मनसे कार्यकर्ते मलंग रोडवरील नेवाळी परिसरात गस्त घालत असताना आरोपी गोकुळ झा याला त्यांनी शोधून काढले आणि थेट पोलिसांच्या हवाली केले. 2 आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
मानपाडा पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल केलेला होता त्या अनुषंगाने जो त्यातल्या भावाला आपण यापूर्वीच ताब्यात घेतलेलं होतं. आता त्यातला मुख्य जो आरोपी आहे गोकुळ फुलेश्वर झा याला सतर्क जे नागरिक आहेत त्या भागातील त्यांच्या मदतीने त्याला आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. तर सदरच्या आरोपीला आपण अटक करून त्यानंतर पुन्हा त्याला कोर्टामध्ये हजर करू आणि सदरचा गुन्हा करण्यामागे त्याचा उद्देश कशा प्रकारचा होता काय याचा आता तपास आम्ही करून त्याला उद्या कोर्टामध्ये आम्ही हजर करणार आहोत.
सर, किती
ताब्यामध्ये मुख्य आरोपी जो आहे तो गोकुळ फुलेश्वर झा, त्याचा भाऊ रणजित झा आणि इतरही दोन आमच्या ताब्यामध्ये आहेत. आता त्या अनुषंगाने प्रत्येकाचा त्याच्यामध्ये रोल काय कशा प्रकारे होता, जे आपल्याला प्राप्त व्हिडिओ आहे, व्हिडिओ फुटेज, त्या व्हिडिओ फुटेजच्या माध्यमातून आणि इतरही आपल्याकडे जो पुरावा आहे त्या माध्यमातून प्रत्येकाचा आरोपीचा रोल काय होता त्याप्रमाणे आपण त्यांना कोर्टामध्ये हजर करू आणि पुढील पोलीस कस्टडी घेऊन त्यामध्ये पुढील तपास करणार आहोत.
सर, या जणांना तपासले आतापर्यंत आपण?
आतापर्यंत लाऊड आतापर्यंत दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. परत त्याच्या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या ज्या काही महिला आहेत त्या महिला सुद्धा आमच्या ताब्यामध्ये आहेत, त्यांच्याकडे सुद्धा आमचं चौकशी सुरू आहे. ते व्हिडिओच्या अनुषंगाने अजूनही काही आपल्याकडे व्हिडिओज तिथले फुटेज आपण पूर्ण हॉस्पिटलमध्ये ताब्यात घेतलेला आहे क्लिनिकमधून, जेणेकरून इतरही त्यांच्या ज्या महिला त्या ठिकाणी दिसतात त्यांचा त्या ठिकाणी काय रोल मारहाणीमध्ये आहे का, अशा प्रकारचाही तपास आमच्या टीमकडून सुरू आहे.
पोलिसांनी गोकुळ झा आणि त्याचा भाऊ रणजित झा यांना अटक केली आहे. सदर प्रकरणामुळे Marathi मुलींच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.